आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. कोर्टामध्ये लढाई सुरू आहे. मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते लाखोच्या संख्येने मुंबईत जमा झाले आणि मुंबईची बदनामी केली अशा प्रकारचाही आरोप आहे. आता कोर्ट असं म्हणतंय की इथे तुम्ही आंदोलन करू शकता, पण गाड्या तुमच्या इथे काय राहिल्या नाही पाहिजे. आणि आपण पाहू शकतो की तीन दिवस सतत, म्हणजे पहिल्यांदा पहिल्या दिवशी खाण्याची अबाळ झाली, आता मात्र आंदोलकांनी स्वतःच इथं स्वयंपाक करायला सुरुवात केली होती दोन दिवस.
ताजा बनवलाय त्यांना.
हे आता शिमला मिरची टाकतायत आणि सगळे एक जेवण बनवण्याचं बनवतात. पण आता बाहेरूनही जेवण येतंय, चिवडा येतोय, चपात्या येतात, तरी सुद्धा इथं जेवण बनवलं जात आहे. आता किती दिवस थांबणार? कोर्ट तर म्हणतं आता आंदोलन तर संपलं, संपलं म्हणजे परमिशनच नाही आंदोलनाला.
तरी पण आम्ही ना ताजं बनवून देणार. ताजं कोर्टाने किती आदेश, कोर्टाचा जरी कसाही आदेश आला ना तरी आम्ही मुंबईमध्ये ना कुठल्याही प्रकारचा कोणालाही त्रास न होता अं, खाणं जेवणाचं आम्ही जेवण आम्ही पोच करणार, कुठ कोर्टात जरी आदेश आला असला तरी.
आता ही ही भाजी भाजी आणली कुठून तुम्ही?
गावाकडून गावाकडून आणली, सगळा फ्रेश माल आहे गाव.
गाजर सगळं फ्रेश माल आहे, गावाकडून फ्रेश माल आलाय बघा. म्हणजे गावाखेड्यातून, छोट्या छोट्या गावातून मराठा आंदोलनासाठी चपात्या पाठवल्या जातात, भाजी पाठवली जाते, कोण केळी पाठवतंय आणि यांची खाण्याची अबाळ होऊ नये म्हणून हे सर्व पाठवते. आता हे सगळं मिक्स काय केलंय? सोयाबीन पण टाकलं याच्यामध्ये.
हे मसाला पुलाव आहे. हा,
आता किती लोकांसाठी बनेल हा?
आता ह्यो सध्या पाचशे लोकांसाठी आहे.
एवढ्या टोपामध्ये पाचशे लोक खातील?
पाचशे लोक खातात. तीन वेळेस बनवायचा तो, तीन वेळेस. हम्म. पाणी या सरकारने पाणी इथं दिलं नाही, आम्ही बिसलरी आणली,
बिस्लरीच्या पाणी बनवताय.
बिसलरीच्या पाण्यात बनवून राहिलो.
किती किती दिवस बनवणार पण हे?
हे जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आमचा हे लढा चालू राहणार.
आणि आता कोर्ट तर म्हणतंय तुमचं आंदोलन काही कायदेशीर नाहीये.
ते कायदेशीर ठरतील ना, श्रेष्ठी कायदेशीर ठरतील ना ते.
नाही, पण का कोर्टाने असं म्हटलंय सगळ्या गाड्या खाली करा, सीएसटी मधून आझाद मैदान.
तरी सुद्धा आम्ही गाडी खाली करणार नाही. जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत गाडी खाली होणार नाही.
हा, मग इथे हुकुमशाही झाली म्हणतात. आता विरोधक असं म्हणतायत की ही सगळी हुकुमशाही आहे, ही दादागिरी आहे, असं काय आरक्षण मिळत
दादागिरीचं नाही, आम्हाला आरक्षण भेटूच भेटत नाही तोपर्यंत आम्ही हे चालूच ठेवणार.
जोपर्यंत आम्हाला दादा म्हणत नाही तुम्ही अ, क- बंद करा तोपर्यंत आम्ही बंद करणार नाही.
हे हे चालूच राहणार आमचं.
जोपर्यंत दादाचा आम्हाला आदेश.
पण दादा दादांवर एवढा जीव का तुमचा?
कारण दादा एक माणूस एवढं हँडल करतो, तर आम्ही एवढं का हँडल करू शकत नाही काही.
दादाने आज रक्ताचं पाणी आमच्यासाठी केलेलं आहे. त्यांनी आज पा पाणी सुद्धा पित नाहीये आणि के- दोन ती दोन तीन दिवस झाले त्यांनी अन्न त्याग अ, आंदोलन चा- केलेलं आहे, ते आमच्यासाठी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही आज दादांसाठी काही पण करायला तयार आहे आज.
आपण बघतोय इथे जेवण बनवलं जात आहे. कोर्टामधील सूचनांचं जे पालन आहे ते ते पालन केलं जावं असं मनोज जरांगे पाटील म्हणतायत. आता ह्या सगळ्या सी एस टीच्या म्हणजे प्रेस क्लब असेल, मेट्रोच्या इथून जे असेल, सगळ्या गाड्या ज्या आहेत ते इथे लागलेल्या आहेत आणि गाड्या रिकाम्या करण्याचं काम जे आहे ते आता इथे सुरू आहे. पोलिसांनी संपूर्ण मुंबई खाली करण्यासाठी कोर्टाचे आदेश आहेत अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. गाड्याच्या गाड्या उभ्या आहेत या रस्त्यामध्ये आणि मराठा आंदोलन जे आहे अशा प्रकारे पुढे पुढे जाताना घेत आहे. तीन दिवस झाले पण यांची यांचा जो उत्साह आहे तो काही अजून ओसरलेला नाही. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देते, अजूनही त्यांचा उत्साह कायम आहे. दमले नाही का तुम्ही? तीन दिवस झोप नाही, काय नाही, कसं कसं राहता?
नाही नाही, आ- आम्ही जे- घरी सांगून आलेलो आहे, जसं दादांनी सांगितलंय, अं, जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत जायचं नाही. तसं आम्ही अन्न आ- आम्ही पण तसंच निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत आ- आरक्षण
तुम्ही आज तुम्ही आज कोर्टाचे आदेश म्हणून, शासनाचे आदेश म्हणून आम्हाला दहा मिनिटात मुंबईच्या आयडियानं बाहेर काढायचं बघायले, तसं दहा मिनिटात उद्या जरांगे पाटलाला उचल चाल चल म्हणसाल तुझं काय आहे इथं? हा म्हणजे आज आम्हाला काढलं की आयडियानं तेलानं उचलायला काय झालं?
या सरकार
कार्यकर्ते जर मागे नसतील तर तुम्ही सहजपणे त्यांचं आंदोलन उठून लावू शकता. म्हणजे तुम्ही उद्या काही करू शकता.
या- या
आज आम्हाला
कोर्टाने तर कोर्टाने एकच दिवस परवानगी दिली होती, तुम्ही ती म्हणजे कायदेशीररित्या आंदोलन नाही असं कोर्टाने पण म्हटलं.
मग कोर्टानं विहित नमुन्यात फक्त साहेबाचा अर्ज नव्हता, पण जरांगे साहेबांनी तीन अर्ज कोर्टाकडे केलेले आहेत. मग एका दिवसाचं उपोषण असतं का? म्हणजे पन्नास वर्षाची लढाई तुम्ही एका दिवसात लढायला आम्हाला वेळ देता?
आणि हे हे
आता काय करणार पुढे?
नाही, मी कर्नाटकमधून आलोय. कर्नाटक मराठा क्रांती मोर्चाचा मी राज्याध्यक्ष आहे आणि ह्या ठिकाणी आम्ही असंख्य लोक कर्नाटकमधून सुद्धा आलेलो आहेत. कशासाठी आलोत म्हटलं तर हा मनोज दादा जे जरांगे आहेत ते समाजासाठी, समाजाच्या भविष्यासाठी, लहान थोर आणि गोरगरीब मराठांच्या भवितव्यासाठी लढत आहेत आणि सबंध भारत देशातला मराठा त्यांच्या सोबत आहे. मला तुमच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की आज जर त्यांना काही दुखापत झाली, सबंध महाराष्ट्र महाराष्ट्र नसून भारत देशातला मराठा पेटून उठेल. तुम्हाला हे फडणवीस तर सोडा, ते फडणवीस तर सोडा, देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा भोगावं लागेल.
फडणवीस तर म्हणतात की आम्ही आरक्षण दिलंय, मराठ्यांना आरक्षण दिलंय, दहा टक्के आम्ही तुम्हाला ई डब्ल्यू एसचं आरक्षण दिलंय. आता आरक्षणाची जी जेवढं द्यायला पाहिजे होतं तेवढं दिलेलं आहे, कोर्टाच्या आदेशाच्या बाहेर जाता येत नाही असं असा पेच आता सरकार सांगतो.
बघा, हे जे एक एक मिनिट,
किती बायका करायच्या शासनानं?
तमिळनाडू राज्यामध्ये, एक मिनिट सर, मी बालाजी बिरादार, कर्नाटक राज्य बीदर जिल्ह्यातून बोलत आहे.
एक
तमिळनाडू राज्यामध्ये एकोणसत्तर टक्के रिझर्वेशन दिलेलं आहे. आपण तसं जर जनसंख्या जर बघितलं तर जनसे जनसंख्येनुसार बघितलं तर बरेच लोक गरीब लोक आहेत, मराठा लोक इथं, त्या लोकांना त्यांनी का सरकारला अधिकार आहे, त्यांनी रिझर्वेशन वाढवू शकतात. उदाहरण आमच्या कर्नाटक राज्यामध्ये परवाच परिशिष्ट जातीमध्ये अंतर्गत जे मिसला राखीव जागा होते ते पंधरा टक्क्यानं सतरा टक्क्यानं केलेलं आहे. ते राज्य सरकारला अधिकार आहे, त्यांनी करावी, आमची कळकळीची विनंती आहे.
कर्नाटकने जसं केलं तसं महाराष्ट्राने सुद्धा करायला
महाराष्ट्राने सुद्धा करायला पाहिजे.
हा, करायला पाहिजे.
हा, आणि शासनानं दोन तीन वेळेस आरक्षण दिलं, एकदा दिलं नाही.
तर हे सरकार आहे ना,
शासनाला शासनाचा मेळ लागत नाही. एस ई बी सी एकदा, ई एस बी सी एकदा, म्हणजे काय आम्ही इथं चुत्यागिरी करायलो काय? दहा दहा टक्क्यात आम्हाला बसवायला कधी तेरा
त्याला शब्द शब्द जपून वापरायचे, कारण आपण आंदोलन करतोय, आपण काय हे करत.
हा नाही, आम्हाला शासन म्हणजे इतकं ते स्वतः भ्रमात असून आम्हाला शिकवणी शिकवायले. मग तीन तीन वेळेस आम्हाला आरक्षण देण्यापेक्षा आम्हाला जे आहे ते पन्नास कोट्यामध्ये बसवून एकदाच दे. मग आम्ही तेच मागणे ना आमचं, आम्हाला पन्नास टक्केच्या आत
कोर्टा कोर्टामध्ये टिकणार.
हे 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 सरकार हुकुमशाही सरकार आहे.
टिकणारं आरक्षण द्या, हे दहा टक्के आणि तेरा टक्के नको आहे.
हे सरकार हे हुकुमशाही सरकार आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली हे हुकुमशाही करतंय. आज तुम्ही बघितलं तर अं, ते- ते जे म्हणतील, फडणवीस जे म्हणतील तेच करताय आज हे सरकार.
आता हे कुठून आलं? अहिल्यानगर, अहिल्यानगर हा नेवासा.
संतांच्या भूमीतून.
अशा प्रकारचे अनेक ट्रक, अनेक गाड्या, अनेक टेम्पो या ठिकाणी पार्क झालेले आहेत आणि कोर्ट कोर्ट आणि कोर्टाचे आदेश मानण्यासाठी पोलीस जे आहेत ते प्रयत्न करतात, आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न करतात. आपण त्या सी एस टी स्टेशनपर्यंत पाहू शकतो, संपूर्ण गाड्यांचा इथे गाड्यांची रांग लागलेली आहे. ठिकठिकाणी लोक झोपतायत, इथेच जेवण करतायत आणि आरोप असा केला जातोय की अस्वच्छता जी आहे ती वाढलेली आहे. पण आंदोलन आंदोलनकांमुळे अनेकांना, मुंबईकरांना त्रास झाला अशा प्रकारच्या तक्रारी होत्या. पण मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केलं की कुठल्याही प्रकारचा त्रास मुंबईकरांना झाला नाही पाहिजे. असं ट्रकमध्ये बसून जे आहेत ते लोक इथे आंदोलन आंदोलन जे आहे ते जारी ठेवताना पाहायला मिळतात. आता सगळ्यात महत्त्वाचं की ज्या मराठा आरक्षणाला दहा टक्के आरक्षण दिलं होतं त्याच्यापेक्षा आणखी वेगळं आरक्षण हवं आहे मनोज जरांगे पाटील यांना, कारण सरसकट जे आरक्षण आहे ते मागण्याची भूमिका जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांची आहे. तीन दिवसापासून ते आझाद मैदानावर जी आझाद मैदानावर उपोषण करतायत. पहिला एक दिवसाची परवानगी होती, नंतर एक दिवसाची पोलिसांनी परवानगी वा वाढवून दिली. पण आता कोर्टा हे, हे प्रकरण जे आहे ते कोर्टामध्ये गेलं आणि कोर्टा कोर्टाने आता आंदोलकांना कडक सूचना केलेल्या आहेत की अशा प्रकारचं आंदोलन केलं जाणार नाही. आणि आपण पाहू शकतो की पोलीस समजवण्याचा प्रयत्न करतायत. ज्या प्रकारे हा सगळा जो फोर्स आहे तो आपण पाहतोय इथे
प्रत्येकाने फेसबुक लाईव्ह करा. मीडियाने जरी आपली सत्य परिस्थिती दाखवली नाही, पण आपल्याला दाखवायची, आपण मीडिया बनायचंय. प्रत्येकाने
ही संपूर्ण A C P D C P जे आहेत, पोलीस अधिकारी जे आहेत ते पाहणी करतात की कशा प्रकारे ज्या गाड्या आहेत त्या हटवण्याचा प्रयत्न केला जाईल. कारण पोलिसांना आदेश आहेत हायकोर्टाचे की मुंबईतील जे आझाद मैदानाच्या परिसरात ज्या आंदोलकांच्या गाड्या आहेत त्या रिकाम्या केल्या जाव्या. हा हे आंदोलन आता पुढे कशा प्रकारे जाणार आहे हे पाहावं लागेल. याचं कारण असं आहे की अशा प्रकारच्या बघा खूप जे जेवण आहे ते गावाखेड्यातून आलेलं आहे, ही भा भाकरी आहे आणि हे आंदोलन कायम ठेवण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातो. आता ज्या एक एक गाडी जी आहे ती तपासली जाते, कुठल्या गाड्या आहेत त्या ती गाडी तपासण्याचं काम जे आहे पोलिसांकडून केले जात आहे. <clears throat> कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की मुंबई परिसर परिसरातील म्हणजे आझाद मैदान परिसरातील ज्या गाड्या आहेत त्या गाड्या काढून टाकण्यात याव्या, त्यासाठी पोलिसांनी हा फोर्स जो आहे तो आणलेला आहे. आपण पाहतोय आता आंदोलकांची काय भूमिका असेल, कशा प्रकारे ह्या गाड्या खाली रिकामे करतील अथवा नाही करतील हे पाहावं लागेल. तर हे जे आहेत सगळे जे आंदोलक आहेत ते इथून बिलकुल हलायला तयार नाही आहेत. आता आता मला सांगा, कोर्टाने जे सांगितलं आहे सगळे रिकामं करा, तर काय करणार तुम्ही आता? काय काय करणार तुम्ही?
गाडी आता आम्ही वाशीला लावणार आहे, परत ट्रेनने मा वापस माघारी येणार इथं.
गाडी इथेच लावणार आहे, वाशीला नेणार आहे तुम्ही गाड्या?
नाही, वाशीला पार्किंग.
वाशीला गाड्या सर्वांना लावा, रे रोडला लावा. जे आपल्या कोर्टाच्या आधी दिले ते सगळे मराठे पाळतील.
आणि पाटलाच्या जे आदेश आहे, आता पाटलांना सूचना दिल्या मराठ्यांना, सर्वांना गाड्या आपल्या वाशीच्या पार्किंग लावा आणि आपण इकडं आतमध्ये आंदोलन कर- स्थळ स्थळ की तिथं येऊन थांबा, कोणत्याही रोडवर थांबणार नाही, असे सगळे मराठ्यांना आत्तापर्यंत सूचना चालली आहे. आमच्या टीमच्या वतीने सुद्धा सूचना देत आहे आम्ही.
मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा कोर्टाचे आदेश पाळावे अशा प्रकारच्या सूचना आपल्या कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. व्हिडिओ सिद्धेसह विलास आठवले, न्यूज स्टेट महाराष्ट्र.